माझ्या ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये वर एक राष्ट्रीयकृत बँकेची शाखा मला घ्यायची आहे. गेले पाच वर्ष माझे हे प्रयत्न चालू होते. पवार साहेबला मी मागं भेटलो होतो. पवार साहेब मला म्हटले ते तुला कुठली बँक पाहिजे? मी म्हटलो तर मला एस बी आय बँक पाहिजे. मला म्हटले आपण ते प्रयत्न करू, पण ते नाही जर का झाले तर तुला मी कुठली देतो. तर त्यावेळेला सुप्रियाताईकडनं सुद्धा एन ओ सी सुद्धा जी लागते ती सुद्धा मी घेतली, ती बी माझ्याकडे आहे. आता मला वाटते दोन खासदार आहेत, त्यामुळे आता सुनेत्राताईची मला वाटते पत्र मिळायला काहीच अडचण नाही. दादा तुमच्या आता फार मोदी साहेबांच्यापर्यंत शहासाहेबांच्यापर्यंत संबंध आहेत, त्यामुळं मला शंभर टक्के खात्री आहे, गावाला खात्री आहे की लवकरच आपल्याला शाखा तिथे मिळेल. कारण पी डी सी बँकेचे इतर राज्यात गे-, गेलो तर चेक आपले वटत नाहीत, चालत नाहीत. नॅशनलाइज बँकेचे जर का असली तर ते चालतात. आणि मला वाटते आपल्या गावातली कायमस्वरूपी जी एक, अ, अडचण जी आहे ती दूर होऊ शकते. आणि त्याच वेळेला एक मला जे उद्घाटन एक करायचं होतं, खरं आमच्या रामोशी समाजाचं उमाजी नायकांचं उद्घाटन करायचं होतं, ते काही करता आलं नाही, काही अडचणी आल्या, ते आता मी काही इथं सांगू इच्छित नाही. पण निश्चित दादा जेवताना तुम्हाला या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे, त्यात लक्ष दादा लक्ष घालायला लागेल तुम्हाला. त्याच वेळेला मी मध्ये मिटिंग बी घेतली होती. आमचे, अ, माळी समाजाचे आमचे सगळे मित्र, अ, तुमचे महात्मा ज्योतिबा फुले त्यांचाही मी ब्रॉन्झचा पुतळा तयार केलेला आहे. आमचे अहिल्यादेवी होळकर यांचाही पुतळा मी ब्रॉन्झचा तयार केलेला आहे. डॉक्टर अब्दुल कलाम यांचाही मी ब्रॉन्झचा पुतळा तयार केलेला आहे. हे सगळे पुतळे सतीश भैया कल्याणकारी संघाच्या वतीने सगळे केलेले आहेत. आणि त्याला हे जी मगाशी मी जी तीन नेते जी म्हटलो, ह्या तिन्ही नेत्यांच्याकडनं मला मदत झालेली आहे आणि त्याच्यामुळं हे मी करू शकलो. उद्देश माझा फक्त एवढाच आहे की एक दिशा ही सगळ्या समाजात एक वेगळ्या पद्धतीने जायला पाहिजे, आवश्यक आहे ती. मदिना आणि रामाचं मंदिर हे सुद्धा दोन्ही एका टाइमला करण्याचा माझा एकच उद्देश आहे की कदाचित मला वाटते की देशात एका टाइमला ह्या दोन ज्या वस्तू दोन देवांचं जे झालेले मला वाटते महाराष्ट्रात सोडून द्या, पण देशात सुद्धा कदाचित एका टाइमला होणं हे देशात मला वाटतं ही पहिलीच वेळ ही निंबूची असणार आहे. आणि हे फक्त कोणामुळं झालेलं आहे किंवा होतंय तर फक्त मला वाटते दादा तुमच्यामुळं फक्त हे झालेलं आहे.